राजकारणामध्ये काम करणाऱ्या लोकप्रतिनिधीनं भाषेचा स्तर असो किंवा सभ्यतेचं पालन केलं पाहिजे, सुसंस्कृतपणाचं दर्शनही घडवलं पाहिजे. गोपीचंद पडळकराच्या कालच्या बोलण्याचं समर्थन आम्ही मुळीच करत नाही, पण आता माझा एक सवाल असा आहे की शेतकऱ्यांच्या मेळाव्यात बोलताना बच्चू कडून मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा बाप काढला आणि आज जामखेड कर्जत विधानसभा मतदारसंघात त्या मतदारसंघाचे आमदार रोहित पवार यांनी आज आमसभेत बोलताना एका ग्रामसेवकाचा बाप काढला. मग प्रश्न असा पडतो की शरदचंद्रजी पवार आता फोन कुणाला करणार? आमच्या लाडक्या खासदार बारामतीच्या सुप्रियाताई या प्रश्नावर काय बोलणार? कसं आहे, बीज बोये बबुल का तो आम कहाँ से आए? पेरलं तेच उगवत असतं आणि म्हणून आता आम्ही वाट पाहतो पवार साहेबांचा फोन कुणाला जाणार?
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.